नाशिक जिल्ह्यामध्ये अं, जे मालेगाव आहे, डोंगराळे गाव, तर त्या गावामध्ये एका लहान चिमुरडीवर अत्याचार झाला होता, तर तिला न्याय भेटला नाही आणि तोचपर्यंत आज एक प्रकरण झालं की एक तेरा वर्षीय गतिमंत मुलीवर देखील अत्याचार झाला. याकडे आपण काय बघता?
मुळामध्ये न्याय भेटणं म्हणजे पोलिसांनी त्याचा एन्काउंटर करणं, ही लोकांनी मागणी करणं आणि पोलिसांनी एन्काउंटर करणं हे कुठल्याही कायद्याच्या कक्षेत बसत नाही. त्यामुळे न्याय मिळण्यासाठी आता नवीन जे बी एन एस मध्ये फरक झालेले आहेत त्याच्यामध्ये पूर्वी जे होतं की रेअरेस्ट ऑफ the rare मध्ये शिक्षा फाशीची होती, परंतु आता छोट्या मुलीवरती अत्याचार झाला असेल तर त्याच्यामध्ये फाशीची शिक्षा सुद्धा होऊ शकते. मालेगावच्या केसमध्ये मी स्वतः निवेदन दिलेलं आहे. मी स्वतः या संदर्भामध्ये पाठपुरावा सरकारकडे केलेला आहे. त्याचबरोबर मी सातत्याने एक सरकारचं लक्ष याच्याकडे वेधलेलं आहे. त्या कुटुंबातले जे काका आहेत त्यांच्याशी मी बोललेले आहे आणि मला असं वाटतं की आता चार्जशीट दाखल होऊन आरोपीला अटक झालेली आहे. मालेगावच्या केसमध्ये आरोपीला अटक झालेली आहे, पण चार्जशीट लवकर दाखल होऊन ही केस उभी राहिली. त्याच्या पूर्वीच्या मला दोन केसेस आठवत आहेत की ज्याच्यामध्ये सत्तावीस दिवसामध्ये केस होऊन फाशीची शिक्षा सुद्धा सुनावलेली आहे. परंतु काही वेळेला माननीय उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय इथे केसेस जाऊन काही वेळेला वेळ लागतो, परंतु अशा केसेसमध्ये सुद्धा एक सांगलीच्या कुरळप गावामधल्या मुलींच्या केसेसमध्ये वीस वीस वर्षाच्या तीन वेळेला सक्त मजुरीची शिक्षा आरोपींना देखील केलेली आहे, म्हणजे मरेपर्यंत सक्त मजुरी. त्याच्यामुळे आज कोर्ट जी आहे ती खूप सक्रिय आणि संवेदनशील झालेली आहे. लोकांनी न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवावा. न्यायसंस्थेच्या आतमध्ये जाऊन तिथे दबाव आणणं किंवा दंगादोपा करणं योग्य नाहीये. त्यामुळे पोलिसांच्या कामातली अजून गुंतागुंत वाढते. परंतु एक नक्की आहे की न्याय प्रक्रियेत जो वेळ लागतो त्याच्यामुळे लोकांची सहनशक्ती जी आहे ती कमी होत चालली आहे, ही पण वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी याच्यापूर्वी एक सूचना केलेली होती की जसं आपल्या हॉस्पिटल्समध्ये शिफ्ट असतात तसं कोर्टामध्ये सुद्धा शिफ्ट सिस्टीम जर का सुरू केली आणि त्याच्यासाठी पायाभूत लागणाऱ्या सुविधा, तेवढा स्टाफ लोकांना दिला तर एखाद्या जास्त प्रमाणात बजेट लागेल, परंतु न्याय संस्थेला काम करणं सोपं होऊन लवकर न्याय मिळू शकेल. तर त्या दृष्टीने सुद्धा सरकारने विचार करावा अशी माझी विनंती राहील.